नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. दिग्रसच्या अर्श रियाज बाळापुरेला जुदो स्पर्धेत सुवर्णपदक. काँग्रेस कमिटी दिग्रसने केला अर्शचा सत्कार. गुरुकुल इंग्लिश स्कूल दिग्रसचा विद्यार्थी अर्श रियाज बाळापुरे याला 14 वर्ष वयोगटातील व 50 किलो वजन गटातील CBSE state level judo स्पर्धेत शिर्डी येथे झालेल्या स्पर्धेत सुवर्णपदक मिळाले आहे. 28 सप्टेंबर 2025ला राजस्थान येथे होणाऱ्या नॅशनल लेव्हल कॉम्पिटिशनमध्ये अर्श बाळापुरेची निवड झाली आहे. काल दिनांक 27 ऑगस्ट रोजी दिग्रस शहर व तालुका काँग्रेस कमिटीच्या वतीने अर्श बाळापुरेचा सत्कार करण्यात आला. यावेळी तालुका काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष शंकर जाधव, अजय कांबळे, ताराचंद पवार, मोहम्मद नागपुरे, कामिल आलमवाले, आसिफ बाळापुरे, सोहेल शेख, जमीर खान, मोनू मक्तेदार, आसिफ बेग, अहमद अली, सय्यद मुदस्सीर इत्यादींची उपस्थिती होती.
मेरा नाम अर्श रियाज बालापुरे है. मैं -50 kg CBSE state level judo में गोल्ड मेडल और राजस्थान में सिलेक्ट हुआ हूँ. मैं गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूल से पढ़ता हूँ और मेरे कोच का नाम डॉक्टर रविभूषण मालिकराव कदम है.
आज काँग्रेस कमिटीतर्फे गवळीपुरा येथे अर्श हा मुलगा नॅशनल लेवलवर ज्युडोकरिता त्यांनी गोल्ड मेडल हासिल केलेला आहे. खऱ्या अर्थाने गोल्ड मेडल हा आपल्या समाजासाठी, आपल्या कुटुंबासाठी हा महत्त्वाचा एक स्पोर्ट. म्हणजे आपण जेव्हा शिक्षण करतो, त्याबरोबरच आपल्याला स्पोर्टमध्ये राहणं फार गरजेचं आहे आणि स्पोर्टमध्ये टिकून राहणं आणि गोल्ड मेडल मिळवणं हा एक गर्वाची बाब आहे. आणि गवळीपुऱ्यामधून हा मुलगा जेव्हा नॅशनल लेवलवर गेला, याचा अभिमान गवळीपुऱ्यालाच नाही तर आमच्या पूर्ण समाजाला, पुऱ्या दिग्रसला आहे, एवढंच बोलतो आणि हर्षला समोरच्या जुडोसाठी शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट मिळवण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.